शहराची सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा, कचरा वेचक महिलांचा आदर करा, अभिनेत्री प्रभुराणी गोखले. सर्वत्र स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबविले जात आहेत. ठाणे बदलतंय हे दृश्य स्वरूपात दिसू लागले असून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छता दूत, सफाई कर्मचारी, कचरा वेचक काम करीत आहेत. त्यांना मदत करणे ही आपली जबाबदारी असून कचरा वेचक महिलांचे काम कमी करण्यासाठी आपण आपल्या घरातील ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करूया. आपल्याला कधी या कचरा वेचक महिला, स्वच्छता दूत रस्त्यात भेटले तर आपण त्यांचा आदर करूया, असे वक्तव्य ठाणे महापालिकेच्या स्वच्छता उपक्रमाच्या ब्रँड अँबॅसेडर अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी केले. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत देशपातळीवर स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात स्वच्छता मोहीम सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून स्वच्छता सेवा दोन हजार चोवीस या सूत्रावर आधारित ठाण्यातील विविध संस्था एकत्र येऊन स्वच्छमेव जयते उत्सव स्वच्छतेचा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम शनिवारी कोरम मॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, जी जी गोदेपुरे, प्र उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवणकर तसेच महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.
या सर्व स्त्रिया आपल्या समोर काही ना काही मोलाचा संदेश घेऊन आलेल्या आहेत. त्यांचा उत्साह आपण असाच द्विगुणित करत राहू.
अब कोना कोना जन्म जन्म में होना ही नहीं। अब ठान करने की कसमें नहीं, भय भी नहीं। स्वच्छता की ज्योत जागी, स्वच्छता की ज्योत जागी.
थोड़ा साउंड कम कर दीजिए, मॉनिटर नहीं आ रहा। ऐसा है कि दो तीन दिन से बारिश बहुत हो रही है, तो मन में आया कि कुछ घुंघरुओं से बारिश करें. एक फीलिंग है घुंघरुओं की बारिश की, क्योंकि जब मन स्वच्छ रहेगा तो दिमाग भी स्वच्छ रहेगा.